शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा ज्यावेळेस रायगडावर होतो त्यावेळेस आज रामचंद्रपंत अमात्य जे तिथं उपस्थित होते, शिवाजी महाराजांच्या बावीस वर्षाचा तो कार्यकारी मंडळात शिवाजी महाराजांनी घेतलेला मुलगा आहे, त्यांनी पुढे आज्ञापत्र लिहिलेले, त्याच्यामध्ये त्यांनी लिहून ठेवलेले की शिवाजी महाराजांचं स्वराज्य काय आहे की आपल्या बुद्धी वैभवे पराक्रमे कोणाशी गणना न करता कोणाशी तुंबळ युद्ध करून रणांगणाचे आणले, कोणाशी परस्पर मित्रभेद करविले, कोणाशी परस्पर कलह लावून दिले, अशा ज्या ज्या उपाये जो जो शत्रू आकळावा त्या त्या उपाये तो तो शत्रू पादाक्रांत करून साल्हेरी ऐवंतापासून चंदी कावेरी निरापर्यंत निष्टंकत राज्य, शतावली दुर्ग, चाळीस हजार पागा, साठ सत्तर हजार शिलेदार, दोन लक्ष पदाधित, ऐसी जणू नूतन सृष्टीच निर्माण केली की ज्यावरी औरंगजेबासारखा मातब्बर शत्रू चालून आला असता यमालया श्रेयाशी गेला, ते हे राज्य शिवाजी महाराजांचे, ते हे राज्य शिवाजी महाराजांचे. आणि औरंगजेब ज्यावेळेस मेला, आपल्याला माहिती नसेल औरंगजेब मेला कधी, उद्या मेलाय, हो वीस फेब्रुवारीला मेला औरंगजेब, आपल्याला ते माहीत नसेल. वीस फेब्रुवारी सतराशे सातला औरंगजेब मेलेला आहे मित्रांनो, ह्याची कुणालाही माहिती नाही. पण तो औरंगजेब मेला सतरा वीस फेब्रुवारी सतराशे सातला. त्यावेळेस औरंगजेबाने सतराशे पाचला त्याच्या मृत्यूपत्रामध्ये लिहून ठेवलेले हे मराठे काय जबरदस्त आहेत. त्यामध्ये तो लिहितोय, the important pillar of any administration, व्यवस्थापनाचा सर्वात महत्त्वाचा खांब कोणता? That the leader should ought to know what is happening in and around him. नेतृत्वाला माहिती पाहिजे त्याच्या आजूबाजूला काय चालले, त्याची इत्थंभूत माहिती त्या नेतृत्वाला असली पाहिजे. A moment's lapse on it, एका क्षणाची दिरंगाई, एका क्षणाचा हलगर्जीपणा, and this rise to such a shame and embarrassment. त्यामुळे तुमच्या पदरी अशी लाज पडते ना की ती तुम्ही कधी विसरू शकत नाही. अ क्रुकेड शिवा, क्रुकेड म्हणजे धूर्त, शिवाजी महाराज धूर्त म्हणतोय तो. A crooked Shiva could manage to escape because of over complacencies and then this entire R D L argues against Marathas has happened conquer till the end of my life. त्याच्यानंतर का जो खडतार प्रवास माझ्या नशिबात आला, जो वनवास मला भोगावा लागला, जो त्रास मला भोगावा लागला, मी माझ्या दिल्लीला पुन्हा जाऊ शकलो नाही, त्याला कारणीभूत फक्त हे मराठे मराठे हे त्यांनी मरताना लिहून ठेवलेले आहेत.